तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर आज आपण जातो एक क्वारी, क्वारीच ना, हां क्वारी बघायला जातो आहे.
हो, क्वारी बघायला जातोय,
तर इथेच सुसेरीमध्ये क्वारी आहे तिकडे वरती त्या साईडला. तर आता आम्ही गाडीने जाणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे क्वारी कशी असते ती. आता मला पण माहिती नाही नक्की प्रकार काय आहे, पण आता बघायला भेटेल तुम्हाला शेवटपर्यंत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
पुढे पुढे बघायला भेटेल.
तर आमची आता गँग आले बघा, मागून चालतायत. आमचा पुणेकर दादा आहे आणि तिकडे मागे मनू आहे. तर आता आम्ही चाललो आहे क्वारी बघायला, बघूया, इंटरेस्टिंग टॉपिक आहे आजचा पण. तर मित्रांनो जास्त काय अंतर नाही आहे इकडे क्वारीला जायला, पाच मिनिटाचा रस्ता आहे. तर आता आपण पोचूच थोड्याच वेळात. तर तोपर्यंत आता जो आजूबाजूचा नजारा आहे तो तुम्ही त्याचा आस्वाद घ्या. तो आता तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. थोडा भंगार रस्ता आहे इकडचा, पण ठीक आहे. आता काय आपल्याला जायचंच आहे तिकडे. मेन वरचा तिकडे वरती गेल्यावरती सीन चांगला आहे एकदम. इकडून मागून पण बघू शकता. पण आता बऱ्यापैकी रस्ता केलेला आहे, मोठमोठे डंपर इकडे येत असतात, त्याच्यामुळे या रस्त्याची ही अवस्था आहे. रस्ता जरा बेताचा आहे, पण आलोय आम्ही आता, बहुतेक आलोय, जास्त वेळ नाही. आपला दादा गाडी चालवतोय हा बघा. तर फायनली आम्ही क्वारीच्या इथं पोहोचलो आहे. हे बघा आमचे गाडी चालवणारी माणसं आहेत, ते गाडी लावत आहेत साईडला. आणि <laughs> आता आम्ही चाललो आहे खालती. आता इथेच आहे क्वारी असं बोलतायत, म्हणजे वॉटर प्रेशर क्रिएट होतं अशी एक जागा आहे. तर आता ती बघायला भेटणार आहे. एकदम आजूबाजूचा परिसर पण इथला मस्त आहे, इकडे बघू शकता. एकदम आता पाऊस नाही त्यामुळे बरं आहे. पाऊस असता तर कसं जरा इथे इकडे यायला पण भेटला नसता, छत्री वगैरे घेऊन यायला लागला असता. पण सध्या पाऊस नाही, एक चांगला आहे. हे बघा पाणीच पाणी आहे इकडे, हीच आहे वाटतं क्वारी. पण आता क्वारीबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे माझा दादा, आता तुम्हाला देईल इन्फॉर्मेशन. तर बघू शकता हा परिसर एक नंबर आहे. तर आता दादा आपला देणार आहे क्वारीबद्दल माहिती.
तर सगळ्यांनी आता क्वारी बघितलीच असेल. क्वारी म्हणजे काय की कोकणामध्ये आत्तासुद्धा मोठ्या प्रमाणावरती जे क्रशर म्हणजे मोठे मोठे जे खडीसाठी लागणारे दगड काढले जातात आणि हे काढल्यानंतर मोठा जो खड्डा होतो याला क्वारी म्हणतात. आता तुम्ही पाहिलंच असेल की दोन तीन खड्डे मोठे मोठे आहेत, अगदी दोन ते तीन पुरुष दोन ते तीन पुरुष जातील एवढं पाणी या क्वारीत आहे. आणि आता नुकताच पावसाळा झाला, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की थंडीचं सीझन असेल तरी आपल्याला काय होतंय की पाऊस पडतोय, यामुळे क्वारीमध्ये पाणी अगदी भरपूर आहे आणि साधारणतः वर्षभर पाणी या क्वारीमध्ये राहतं. आता आपल्याला म्हणायचं आहे की उन्हाळा आला की क्वारी पूर्णपणे आटते असं नाही आहे. भर उन्हाळ्यात मे महिना असला तरी देखील या क्वारीला पाणी भरपूर असतं, कारण का आता या क्वारीमध्ये जिवंत असे झ झरे आहेत. आणि क्वारी म्हणजेच काय की क्रशरच्या निमित्तानं किंवा मोठमोठे खडी जांबा काढला जातो आणि उरलेला जो मोठा खड्डा असतो याला क्वारी म्हणतात. आता कोकणामध्ये सुद्धा जांबा असेल किंवा खडी असेल तर यासाठी अशा प्रकारच्या मोठमोठ्या ज्या क्वाऱ्या आहेत तर उत्खनन म्हणजेच खोदकाम झाल्यानंतर हे होत असतं. तुम्ही पाहू शकता अगदी छोटासा धबधबा आहे. तुम्ही बघू शकता की क्वारीमध्ये येणारं पाणी असं खाली उताराच्या वाटेने जातंय.
बराच आहे पाणी रे.
हम्म आणि मगर पण आहे आतमध्ये, ते आत्ता सध्या तरी दिसणार नाही. दोन तीन ते मी सांगितलं दोन ते तीन पुरुष बुडतील एवढं पाणी भर उन्हाळ्यात सुद्धा इथे असतं. आणि ही आहे क्वारी, हा एक क्वारीचा भाग आहे आणि तिथे सुद्धा एक मोठी क्वारी आहे आणि भरपूर असं पाणी इथे आहे. एक प्रकारचा तलाव जरी तुम्हाला म्हणायचं झालं तरी म्हणू शकता. आणि अशा प्रकारच्या क्वाऱ्या कोकणामध्ये तुम्हाला सापडतील. अगदी चिरेकाम किंवा कारखाने असतील, खाणी असतील, दगड ज्यावेळी काढून झाले की अशा प्रकारचे मोठमोठे खड्डे राहतात.
तर मित्रांनो, दादाने तर तुम्हाला आता माहिती सांगितलं ना क्वारीबद्दल. तर या क्वारीमध्ये मगर पण आहे बघायला गेला तर, पण आता काय दिसली नाही मगर. मला वाटला की इथं आलो आहे तर मगर पण बघायला भेटेल, पण इथं आहेत दोन तीन मगर आहेत, पण त्या काही येत नाहीत. आणि पोरं वगैरे इकडं पोहायला वगैरे येत असतात. आणि बघायला गेलं तर हे असा म्हणजे लांबून बघायला गेला तर खूप जास्त काय खोल वाटत नाही, पण बघायला गेला तर खोल आहे जास्त ती. दादाने सांगितलंच आहे तुम्हाला. आणि इकडं आपली मंडळी बघा थोडे इकडं तिकडं फिरतायत. तर काय ना, आता काळोख पण व्हायला आला, आता घरी चाललो आम्ही. जास्त वेळ आता म्हणजे बऱ्यापैकी शूट करून झालं आहे आमचा, ते आता तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. पण आता काळोख व्हायला आला आहे, त्यामुळे आता आम्ही घरी चाललो आहे. हा बघा आपला दादा. तर दादाने तुम्हाला क्वारीबद्दल माहिती तर दिलानच आहे. तर आत्ताची क्वारीची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.